पण अगोदर तर तो वैरी नव्हता ना? मग जर अगोदर वैरी नव्हता तर या विश्वाच्या सख्यत्व भावानुसार तुम्ही निमंत्रण द्यायला हवं होतं. म्हणजे निमंत्रण दिलं नाही म्हणजे काहीतरी कारण मीमांसा मनात असणार.
आमच्या घराण्यातील खऱ्या अर्थानं तो स्वयंवर होता.
हो.
स्वयंवर आमच्या सख्ख्या बहिणीचा होता. तेव्हा आमच्या बहिणीच्या स्वयंवराचं निमंत्रण कुणाला द्यावं, कुणाला न द्यावं, हा आमच्या मनाचा प्रश्न आहे. तेव्हा पत्रिका का दिली नाही या मुद्द्यावर बोट ठेवून राहू नका.
मग एक लक्षात ठेवा, जर त्या देवानं अपहरण करून नेलं तर त्याच्या मागे सुद्धा तरी काहीतरी कारण असेल.
काय?
तेव्हा ते वैमनस्य आता न बाळगता भावोजी म्हणा आणि येणं जाणं चालू ठेवा.
नाही, नाही. तुझ्या मनाची शंका सांगू नकोस. आम्ही नातं कुणाशी जोडावं आणि कुणाशी सौख्यत्वाचे संबंध तोडावे हे तू आम्हाला सांगण्याची गरज नाही. याच्या मुळाशी कारण सांगतो. आता तू पत्रिका पत्रिका त्यांना दिली नाही म्हणून ते सांगतोयस ना, मग माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. ज्यावेळी या सहदेवांनी खऱ्या अर्थानं आमच्यावर आक्रमण केलं होतं, आता तू आमच्या घराण्याबद्दल सगळ्यांची नावं सांगून मगाशी मोकळा झाला. माझी आई, माझी माता राजादी देवी ही गोपाल कृष्णाची पर्यायानं आते ना?
हो.
मग तो माझा आते बंधू ना? मग ज्यावेळी सहदेवांनी खऱ्या अर्थानं आमच्यावर आक्रमण केलं होतं, तेव्हा वास्तविक या गोपाल कृष्णानं आम्हाला सुद्धा सहकार्य करायला हवं होतं. त्या पाच पांडवांना सुद्धा सहकार्य केलं. अर्थात आमचं नातं जर तो जोपासण्यासाठी तत्पर ठरत नसेल, तर आमच्या बहिणीच्या स्वयंवराची पत्रिका आम्ही त्याला देऊन कोणतंही नातं घेऊ इच्छित नाही. काय तुझं म्हणणं?
राजसूय यज्ञ, राजसूय यज्ञ, अभिषेकं च यस्यांते सर्वजित तेन चोचते. राजसूय यज्ञ, इतरत्र यज्ञ हे फलित कशाचं? संपूर्ण भारतवर्षात भ्रमंती करून विजय संपादित झाल्यानंतर अभिषेकाचं जल ज्याच्या मातीत सिंचन होतं, त्यालाच खऱ्या अर्थानं ते पद मिळतं. मग देवानी जर का यज्ञाचे धर्मनियम सांगितले तर देव का मोडे? देव मध्यंतरी पडून राजसूय यज्ञाचा नियम का मोडे?
मग रावण, हे भाष्य जर माझ्यासमोर तू नियमांच्या बंधनाचं सांगतोयस, तर मला सांग, ज्या देवानं स्वयंवरातील नियमांचे बंधन, नियमांची खऱ्या अर्थानं आखणी का मोडली?
मग?
याच्या मुळाशी कारण आहे.
काय?
हा देव ज्याला तुम्ही देव देव म्हणताय, आम्ही त्याला मानतच नाही. या देवतांनी जर या विश्वात नियम घातले तर ते नियम तुझ्या देवानं म्हणजे गोपाल कृष्णानं मोडले, हा माझा खडखडीत आरोप तुझ्या देवावर.
मी तर म्हणेन,
त्याचा टेंबा घेऊन आला असेल तर.
तुमच्यात काहीतरी पाणी मुरतंय म्हणून त्यांना केवळ निमंत्रण दिलं नव्हतं. मला सांगा, तुमच्या भगिनीचा स्वयंवर तुम्ही ठेविला होता, तुम्ही खऱ्या मनानं स्वयंवर आयोजित केला होता?
हा. जरूर.
काही तुमच्या मनात कपट नव्हतं?
ते आम्ही कशाला तुला सांगू, तुझा माझा संबंधच नाही.
मग तुमच्या मनातलं कपट मला सांगू नका, पण तुमची बहीण मित्रविंदा हिनं देवाला स्मरून देवा माझा पती म्हणून स्वीकार कर, हे मित्रविंदानं, देवी मित्रविंदाने गोपाल कृष्णाजवळ करुणा घातली होती.
हा हा,
हे तुमचं घरातलं आतलं बाहेर कसं कळलं?
आता काय झालं?
तुमच्या घरातल्या गोष्टी बाहेर कशा गेल्या?
आता झालं काय?
तुमचं तुम्हाला तुम्ही सांगू शकत नाही तर मला आता सांगा, त्या देवापर्यंत हे कळतंय, मग देवाला ज्या अर्थी हे कळतंय त्या अर्थी तुमचा तरी दोष असणार.
इरावण, इरावण, आता हे बाहेर कसं कळतं हे तुला सांगतो थोडक्यात. घरचेच जर भेदी असले ना तर बाहेर घरातलं बाहेर कळतं.
म्हणजे तुमच्याच घरात भेदी आहे, तुमचा प्रश्न.
सांगतोय सांगतोय सांगतोय, ऐक. खऱ्या अर्थानं गोपाल कृष्णा बरोबर आमच्या या अवंतीच्या पवित्र प्रतिमेला आमच्या बहिणीनंच काळीमा फासला. मी तुला थेट सांगतोय, मला लाज नाही वाटत.
मग तिचं स्वयं नाही, स्वयंवर ठेविला म्हणून म्हणतो.
आता ऐक. हा हा, स्वयंवर ठेवलं कारण आम्ही बंधू होतो.
वा,
अर्थात बहिणीचं स्वयंवर, तिची इच्छा होती स्वयंवर पद्धतीने लग्न करावं म्हणून स्वयंवर ठेवलं होतं. आता ती त्या योग्य वेळी ठरली नाही, हा तिचा दोष झाला. दुसरी गोष्ट, तू बोलून मोकळा झालास, घरातील हे वाद तुमच्या बाहेर कसे काय पडले? आमची बहीण, या बहिणीनं त्या आधीच खऱ्या अर्थाने या गोपाल कृष्णाची बहीण सुभद्रा, ही सुभद्रा दासी म्हणून आमच्या अवंतीत आली होती. तिनं सारं आमच्या अवंतीतील चित्र न्याहाळलं आणि त्यानंतर तिनं जाऊन गोपाल कृष्णाला त्या सांगितलं, नाहीतर त्याची हिंमतच नव्हती अवंतीत प्रवेश कसा करायचा ती. तेव्हा पहिला कपटाचा डाव त्या सुभद्रेला तिचं खरं रूप लपून दासी म्हणून सोडण्याचा हा तुझ्या देवानं केला. कपटाची ही सुरुवात सांगतोय. दुसरी गोष्ट इरावण, मी तरी म्हणेन या साऱ्या प्रकरणात दोषी तुझा देव. तो कसा तोय? कारण ज्या देवानं नियमावलींचं खऱ्या अर्थानं उल्लंघन केलं. या विश्वात लग्नाचे 8 प्रकार तुला माहीतच असतील. लग्नाचे 8 प्रकार. आता तुझ्या प्रश्नाचं आणि तुझ्या संभ्रमाचं जर निराकरण करायचं झालं तर या 8ही प्रकारांची फोड जी धर्मशास्त्रात आहे ती तुझ्या बरोबर करतोय. कृपया थोडा वेळ ऐकून घे. इरावण, या विश्वात लग्नाचे 8 प्रकार धर्मशास्त्रानं ग्राह्य मानले. पहिला प्रकार ब्रह्मविवाह. ब्राह्मविवाह. या ब्राह्मविवाहात खऱ्या अर्थानं पारंपरिक पद्धतीनं, खऱ्या अर्थानं देवा ब्राह्मणाच्या साक्षीनं साऱ्यांची अनुमती घेऊन मांगल्यतेनं जो विवाह केला जातो त्याला ब्रह्मविवाह म्हणतात. दुसरा विवाह देवविवाह. एखादा यज्ञ एखाद्या यजमानानं आरंभिला तर त्या यज्ञाच्या बदल्यात जो ऋत्विज म्हणजे जो पुरोहित असतो त्या पुरोहिताला त्या यज्ञाच्या बदल्यात तो यजमान एखादी कन्या किंवा एखादी स्त्री वगैरे बहाल करतो. त्याच्याशी जो विवाह होतो त्याला देवविवाह म्हणतात. ब्रह्मविवाह, देवविवाह, आर्षविवाह तिसरा प्रकार. या आर्षविवाहाची खऱ्या अर्थानं व्याप्ती काय? तर या आर्षविवाहात एखादा खऱ्या अर्थानं वर गाई किंवा अश्व यांचं खऱ्या अर्थानं मोल देऊन एखाद्या कन्येच्या वडिलांकडून ती स्त्री किंबहुना ती कन्या त्याची ही घेतो आणि खऱ्या अर्थानं विवाह करतो, त्याला आर्ष विवाह म्हणतात. ब्रह्मविवाह, देवविवाह, आर्ष विवाह. प्रजापत्य विवाह. प्रजापत्य विवाह म्हणजे काय? तर खऱ्या अर्थानं प्रजोत्पत्ती व्हावी, आपली संतान जन्माला यावी, किंबहुना आपला वंश वृद्धिंगत व्हावा, याच्यासाठी ब्रह्मविवाहाची सांगड घालून जो विवाह केला जातो त्याला खऱ्या अर्थानं प्रजापत्य विवाह म्हणतात. हे चार प्रकार या खऱ्या अर्थानं धर्मशास्त्रानं संमत प्रकार म्हणून खऱ्या अर्थानं ग्राह्य केलेले आहे. आता पुढचे खऱ्या अर्थानं चार प्रकार जे असंमत आहेत ते तुला सांगतो. ब्रह्मविवाह, देवविवाह, आर्षविवाह आणि प्रजापत्य विवाह झाला. गंधर्व विवाह. या गंधर्व विवाहात खऱ्या अर्थानं स्त्री आणि पुरुष यांचं जर प्रेम जुळून आलं तर देवा ब्राह्मणाची गरज नाही आणि कोणत्या नियमाची गरज नाही. हाती हात घेऊन पाणी ग्रहण केलं जातं, त्याला खऱ्या अर्थानं गंधर्व विवाह म्हणतात. ब्रह्मविवाह, देवविवाह, आर्षविवाह, प्रजापत्य विवाह, गांधर्व विवाह, असुर विवाह. असुर विवाह कशाला म्हटला जातो? तर असुर विवाहात धनाचा आमिष दाखवलं जातं आणि धनाचा आमिष दाखवून खऱ्या अर्थानं एखाद्या स्त्रीची इच्छा नसताना सुद्धा तिच्याशी विवाह केला जातो, त्याला असुर विवाह म्हणतात. राक्षस विवाह, पराक्रमाचं प्रकटीकरण केलं जातं. पराक्रमाच्या प्रकटीकरणानुसार एखाद्या स्त्रीचा बलपूर्वक खऱ्या अर्थानं चौर्यकर्मानं विवाह होतो, त्याला राक्षस विवाह म्हणतात. आणि त्यानंतरचा शेवटचा विवाह म्हणजे पिशाच विवाह. मादक पदार्थांचं सेवन एखाद्या स्त्रीला केलं जातं, तिच्यावर संभोग केला जातो आणि संभोग केल्यानंतर त्या स्त्रीला नाईलाजानं ज्या पुरुषाशी विवाह केला जातो त्याला पिशाच विवाह म्हणतात. विवाहाचे 8 प्रकार. या 8 प्रकारांची मी फोड केली. आता प्रश्न माझा तुला असा, गोपाल कृष्णानं आमच्या भरल्या स्वयंवर मंडपात आमच्या बहिणीला बलपूर्वक खऱ्या अर्थानं घेऊन गेला, हे तुला मान्य?
मान्य.
मग हे जर तुम्हाला मान्य आहे तर या विवाहाच्या 8 प्रकारानुसार हा राक्षस पद्धतीचा विवाह झाला, हे तुला मान्य?
पण
मान्य काय सांग?
मान्य आणि अमान्य म्हणायला बोलका पोपट नाही तुझ्यासमोर. तू सांगेल ते मान्य होय आणि नाही नाही म्हणायला 8 प्रकार तू नवीन सांगितले नाही, ते जुने आहेत. विधीपूर्वक कधीपासून सुरू आहे आणि जो प्रकार तू सांगतो
बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे, पण आता ते लढते त्या बऱ्याच जणांना माहित नाही, त्यांच्यासाठी सांगतो.
मग त्यांच्यासाठी सांग. ते इरावनला सांगू नकोस, कारण माझ्या आईचंही लग्न झालं तेव्हा ते कुठल्या प्रकारानं झालं ते मला आता सांगू नको.
तुझ्या आईचं नको, आमचं प्रकरण घेऊया.
तुमच्या बहिणीचं प्रकरण घेऊया. तुझ्या भगिनीचा भगिनीशी विवाह गोपाल कृष्णानं केला, अपहरण केलं. आता म्हणालास की थेट अपहरण केलं जातं त्याला राक्षस विवाह म्हणतात. पण राक्षस विवाह जेव्हा करायला जातो तेव्हा मुलीची संमती नसते. तुमच्या बहिणीची स्वतः संमती होती आणि सुभद्रा देवींना सांगितलं होतं मला या वाघांच्या तावडीतून बाहेर काढा. आता तू सांग, हा राक्षस विवाह, प्राजापत्य विवाह, ब्राह्म विवाह म्हणतात त्याला, का पिशाच विवाह की देव विवाह? आता तू सांग.
इरावण म्हणजे थोडक्यात जे प्रकार मी सांगितले आणि तुला जो फिरवला तो मूळ मुद्दा मला हवा होता तिथं आला तसा मी सांगतो.
मग मला तुझ्याकडून काढूनच घ्यायचंय.
तसा तो सांगतो.
तुमच्या घरातनं बाहेर पडतोय, जर आता सुभद्रा देवीने बाहेर काढलं
अरे तुम्ही शोधतात आम्हाला कुठं अडकवायला मिळेल ते, म्हणून आमच्या घरात बरेच लोक राहून पाहिलात, म्हणूनही इथं येऊन तुम्ही मांडलात.
तर ते मग इरावण, अरे इरावणला अशाची गरजच नाही. इरावण अमर्यादा आहे, ते मर्यादा माझ्या शोधू नका तुम्ही. फक्त तू सांग, स्वयंवर आयोजित केलं होतं तेव्हा सुभद्रा देवींकडून आणखी सुद्धा वार्ता कळली होती, ती अजून तुझ्या पोटातून बाहेर कशी येत नाही?
आणि म्हणूनच इरावण, आणि म्हणूनच मी म्हटलं होतं की गोपाल कृष्ण तुम्ही धर्माचा धर्माचा जो म्हणता तो आधी धर्माचा नाही, त्याला धर्म म्हणून सांगून मोठेपणा त्याला बंद करा.
ती कशी येत नाही? ती का येत नाही? काय आम्ही देतो, तुम्ही देऊ नका.
ऐका, आम्ही देणारच नाही, आमचा संबंध नाही. दुसरी गोष्ट तुला सांगतो, तू बोलून मोकळा,
उद्या उद्या भांजे झाल्यानंतर मामा म्हणून भेटायला येऊ नका, वाकणार.
गरज नाही. त्या मनाला पुढचा विचार तू बराच करतो. अरे अरे जिथं त्या गोपाल कृष्णाशी आमच्या बहिणीनं विवाह केला तिथं आमची बहीण आमच्यासाठी मेली, त्यामुळे भाच्यांचा आमचा आता संबंधच येत नाही, म्हणतच नाही.
म्हणजे स्वयंवराच्या मग बहीण म्हणूच नको.
अरे मुळात माझी सूड भावना काय माहितीये का?
काय म्हणतोयस?
आता धर्म अधर्माचं जरा बोलू नकोस, कारण मी गोपाल कृष्णाला कसंही करून मारणार आणि मारल्यानंतर बघत गोपाल कृष्णाला मी कसाही करून मारणार, कसाही करून मारणार.
बाबा कसा मारतोय आम्ही बघतोय. हो बघतोय. तू कसाही हो, तू मारणारा पशुला मारणारा कसाही हो, पण या कसाईला कसाई देवाला मारायला मी देणार नाही.
पशुला वगैरे काही म्हणू नकोस, कारण अस्वलाच्या कन्येबरोबर सुद्धा त्या गोपाल कृष्णाला लग्न केलेलं आहे.
नाही म्हणजे विचार कर केवढं सांभाळतोय जगाला.
इरावण, देवाचा टेंबा बराच सांगितला. देव जगाला सांभाळतोय रे. मग जगाला जर सांभाळतो म्हणतोय तर आम्ही सुद्धा याच जगात येतोय. मग आमच्या खऱ्या अर्थानं भावनांचा चूर्ण करून इतरत्रांना सांभाळतोय आणि मोठेपणा कसली जगाची सांगतोय.
मनात देह देवापाशी, लक्ष जोड्यांपाशी. तुमची परिस्थिती असेल, त्यामुळं देह देवाजवळ ठेवल्यानंतर देवाजवळ पाहायचं असतं. श्रद्धा असावी. तुझ्या आत आहे, असली असती तर खऱ्या अर्थानं तुला कळली असती. खरी आहेच श्रद्धा आहे, तू झाकून बघू नको. अरे, जगाच्या विश्व पालकानं तुझ्या बरोबर बहिणी बरोबर लग्न केलंय म्हणजे तुझ्या कुठंतरी श्रद्धेचा लवलेश असणार, म्हणून त्याला लग्न केलं.
आम्ही म्हणूनच मी म्हटलं आम्ही पवित्र आहोत तेव्हा तो पवित्र कसा ते तुला आता सांगतो. आता तूच सांगितलं श्रद्धेचा म्हणजे पवित्रतेचा लवलेश आहे, म्हणजे आम्ही पवित्र आहोत हे मान्य केलं.
हो,
आता ते मला पटवून देण्याची गरज नाही, तुझ्या देवाचं सांगतो.
कुठंतरी आहे म्हटलं लवलेश, संपूर्ण नाही.
आहे ना, आहे ना, मग आहे हे जर मान्य करतोस, मग आहे आमच्यात लवलेश आहे जर मान्य करतोस तर आमचं लक्ष जोड्यापाशी कसं, आमचं देवापाशीच आहे.
हो, ते लवलेश आहे म्हणून बहिणीनं बरोबर लग्न केलं. अरे मग देवापाशी, मग देवाशी वैमनस्य धारण केला.
आम्ही त्याला देव मानलाच कुठं? तो तुमचा देव असेल, आमचा देव नाही. आमचा देव आहे त्याला श्रद्धेनं आम्ही पाहिलेला आहे.
मग मग ज्या सुभद्रा देवींना तुमच्या मित्रविंदा भगिनीने सांगितलं की हे माझे भाऊ दोघही मला दुर्योधनाला देऊ पाहत आहेत, मग जर दुर्योधनाला तुम्हाला तुमची बहीण द्यायची होती तर स्वयंवर ठेवून सगळ्या देशोदेशीच्या राजांना आणि तिथं जागेवर बसवून काय शोभेचे पुतळे करून ठेवला होता?
जरूर.
काय भोजन तुमचं संपणार नव्हतं की आशीर्वादाचे तुमच्या राज्यात हात कमी होते म्हणून बोलवला होता की अहेर आणखी यायला पाहिजे म्हणून सर्वांना बोलवला होता? जर स्वयंवर करायचं होतं तर जर तुम्हाला सुयोधनांना द्यायची होती तर लग्न ठरवून करू शकला असता. तुमच्या त्या ब्राह्म विवाहानं या इतरत्र विवाहाची गरज नव्हती.
आता तू जे काही बोललास त्याला बगल देत थोडासा प्रश्न विचारतोय, माझ्या ध्यानी मनी नव्हता, बोललास त्यामुळे सांगतोय. आता जर समजा तुमच्या खऱ्या अर्थानं तुमचे जे सलोख्याचे आहेत किंबहुना तुमचे आप्तइष्ट आहेत त्यांच्यापैकी जर एखाद्याचा स्वयंवर खऱ्या अर्थानं योजिला तर इतरत्र जे आहेत ज्यांच्याशी विवाह होतो आणि ज्यांच्याशी विवाह होत नाही, आता ते बाकीचे जे आहेत ते काय भोजनासाठी आणि अयनासाठी येतात काय?
नक्कीच सांगतो, ज्यांचं लग्न ठरवून होम हवन करून ब्राह्मणांच्या साक्षीनं केलं जातं ते आशीर्वादासाठी, अहेरासाठी, आशीर्वादासाठीच येतात. पण स्वयंवरासाठी येतात ते स्वयंवरात स्वतः ती आपली कन्या आपल्याला वरेल म्हणून येतात.
इरावण, माझी
तुमचं कसं झालं? सुयोधनाला मी बोलतो, जनाला द्यायची होती आणि इतरांना बोलवून त्यांची उत्तर पूजा करायची होती, म्हणून त्यांना जागा दिला आणि बसायला सांगितलं आणि नंदी बैलासारखे त्यांच्या समोर आपल्या बहिणीला येर झारा घालायला सांगितला. म्हणूनच माझ्या भगवंतानं तुमच्या भर स्वयंवरातून तिला अपहरण केलं, कारण इतरत्र राजांचा उपमर्द तुम्ही करत होता.
ऐक इरावण, शंका तुझे म्हणून शंकेचं निराकरण करतोय. तू म्हणालास इतरत्र राजे अहेर किंवा भोजनासाठी येतात. माझ्या माहितीनुसार किंबहुना माझ्या अभ्यासानुसार येणारा प्रत्येक राजकुमार किंबहुना प्रत्येक राजा हा जिचा स्वयंवर आहे तिच्या प्राप्तीसाठी म्हणजे लग्नासाठीच येतो.
मग तुमचं ठरलं होतं तर बोलवलात का?
ऐक, त्याला कारण होतं. कारण मी तुला स्पष्ट करून सांगणारच होतो, पण त्याआधी तू बराच फिरलास म्हणून मी कारण थोडं थांबविलं.
ऐकेनच. मी फिरल्यामुळे तुला थोडक्यात सांगता येईल, तू थोडक्यात सांग.
ऐक इरावण, आमच्या बहिणीच्या स्वयंवराची निमंत्रण पत्रिका गोपाल कृष्णांना मी दिली नाही, मान्यच करतोय, दिलीच नाही. याच्या मुळाशी कारण काय ठरलं माहितीये का? ज्यावेळी सहदेवांनी खऱ्या अर्थानं आमच्यावर आक्रमण केलं होतं तेव्हा हाच गोपाल कृष्ण आमच्या विरोधात उभा होता. हाच गोपाल कृष्ण फक्त त्या पाच पांडवांना सहकार्य करत होता. वास्तविक हा माझ्या आतेचा मुलगा, हा माझ्या आतेचा खऱ्या अर्थानं भाऊ, खऱ्या अर्थानं पुत्र होता. मग खऱ्या अर्थानं त्यांना मलाही सहकार्य तेवढं करायला हवं होतं, पण त्यानं केलं नाही. हा वैरभाव, हा द्वेष माझ्या मनात होता, म्हणून खऱ्या अर्थानं त्या विघ्न संतोषी माणसाला मी माणूसच म्हणेन. तुमचा देव, तुमचा देव ऐक असू दे, आमच्यासाठी क्षुल्लक नाही.
क्षुल्लक कारण आहे, क्षुल्लक क्षुल्लक कारण.
ऐक, माझं बोलून झालं.
तो तुमच्या आतेचा मुलगा. मग प्रत्यक्ष ययाती राजे ज्यांचा जन्म झाला, या ययाती राजांपासून त्यांचे पुरु, क्रोष्टू, यदू, तुर्वसू यांच्यापासून शाखा विस्तार झाला आणि त्यांच्या शाखेतील सध्या भारतभूमीवर असणारे सर्व राजे, सर्व मुलं आम्ही नात्यानं भावंड आहोत. मग इतरत्र तुमच्याबरोबर काय लढायला मरायला आले होते?
आम्ही प्राप्त परिस्थितीत, मी तुला
आले होते. मग नात्याचा विचार सांगू नका, प्राप्त परिस्थितीत बोला.
प्राप्त परिस्थितीतच सांगतोय. खऱ्या अर्थानं यानं मला सहकार्य न करता फक्त त्याने त्या पाच पांडवांना केलं. हा जर जगाचा देव होता तर त्यानं पाचांना सहकार्य का करावं? तर आम्हालाही करायला होता. हा वैरभाव, आणि म्हणून आमची पत्रिका त्याला आम्ही दिली नाही.
तुमची श्रद्धा जर का अतूट असली असती मग बोलू नका.
आमची श्रद्धाच नाही त्याच्यावर.
मग देवाच्या बाबतीत आपलासा म्हणण्यासाठी बोलू नका. देवाजवळ देवळात जाऊन देवाला सांगायचं नसतं, देवा मला धन दौलत ऐश्वर्य दे. देवा तू मला फक्त माझा मन म्हणायचं असतं. तो माझा म्हणला, तुमच्या बहिणीनं माझी मन म्हटलं, माझी म्हटलं, तुम्ही माझा म्हटलं तर तुम्हाला मेवणा म्हणून माझा म्हटलं असतं. मग तुमचा दोष आहे, तुमचा दोष का सांगत नाही?
आमचे दोष घरात, आमचे दोष तू सांगू नकोस. मी तरी थेट तुला सांगेन, मी मगाशी बोलून मोकळा झालो. आमच्या घराण्याला आणि आमच्या पवित्र प्रतिमेला काळिंबा हा खऱ्या अर्थानं आमच्या बहिणीनंच लावला.
प्रश्न मिटला.
तेव्हा ऐक, माझा उद्देश काय तो तुला सांगतो.
काय
या गोपाल कृष्णाला मी कसाही करून मारणारच, आणि मारल्यानंतर ही आमची जी बहीण जिनं आता आमच्या तोंडाला काळं फासलं आणि आता तुझ्याकडून ऐकून घ्यावं लागलं, ते मग ते आमच्या बहिणीमुळे ऐकून घ्यावं लागलं. तेव्हा त्या बहिणीचं पांढरं फटफटीत कपाळ जेव्हा बघेन ना, तेव्हा माझी बहीण असली तरी मी आता तिला मानत नाही.
शाबास शाबास. यापुढे तू केलेल्या कृत्यानं पुढं यमद्वितीया म्हणजे भाऊबीज तरी बंद होईल.
असली बहीण जी आपल्या खऱ्या अर्थानं घराण्याची इबरत राखू शकत नाही, ती बहीण जन्माला येण्याआधीच मेलेली बरी. तेव्हा आमची भाऊबीज तिथंच संपली. तू भाऊबीजेचं बोलू नको.
बहिणी जो बहिणीच्या सुखाप्रमाणे बहिणीला इच्छित जर का नवरा देऊ शकत नाही, त्या बहिणीचा भाऊ म्हणून सांगण्याची गरज नाही.
बहिणीला इच्छित नवरा देण्यासाठीच आम्ही सुयोधनाची नेमणूक केलेली होती.
हो,
तेव्हा तिचा तो मनाविरुद्ध जरी विवाह होता तरी त्यावेळी आमची बहीण, ऐका,
तुमचा दोष नव्हे. द्राक्षाची आवेल चढली कडू निंबावरी फळ कशी कडू, तो संगतीचा दोष.
मग देवाच्या संगतीत हा तुम्हाला दोष झाला बहुतेक, मग आमचा सुद्धा चांगला झालाय.
देवाचा चांगला आम्हाला दोष झाला. तो चांगला नव्हे, तो कडू आहे, तो विषारी आहे.
तुम्ही कधी चाकला?
सुयोधन कधी चाकला, कधी चाकला म्हणजे काय? अरे ढेकणाच्या संगे हिराई भंगला, कुसंगे नाडाला साधू द्यायचा. साधूंच्या संगतीत जो नाही, साधूंची प्रतारणा आपल्या मांडीवर रेगोट्या मारून थांबतो, तो कसला साधू संतांच्या बैठकीत बसणार? तो तसाच असणार. कुसंगे नाडाला.
ऐक, कुसंगे नाडीला साधू जैसा मर्द, बरोबर? मग जर कुसंगे नाडीला साधू जैसा मर्द असं तू म्हणत असशील तर ज्या सुयोधनाने आता तू सांगितलंस मांडीवर उभ्या आडव्या रेगोट्या मारल्या आणि साधूची विटंबना केली, तो त्याचा हवं ते काहीतरी करेना, मला काय करायचं आहे?
मग
माझा ऐक, माझा वैरी हा तुमच्या बाजूला लढतोय. मी तुला आतापर्यंत झालेल्या माझ्या संवादात असा एकही शब्द सांगितला नाही की मी धर्माच्या बाजूला लढतोय आणि सुयोधन धर्माचा आहे. मी का लढतोय? माझ्या मनाचा उद्रेक जो आहे, माझ्या मनाची जी सूड भावना आहे ती सफल करण्यासाठी मी लढतोय. दुर्योधन धर्माचा अधर्माचा याच्याशी माझा काही संबंध नाही, पण तुमचा देव धर्माचा नाही, तो अधर्माचा.
तो जगाचा देव आहे.
जगाचा देव असेल, मी त्याला मानतच नाही.
त्याचा धर्म कुणी मानावा न मानावा हा प्रत्येकाच्या बुद्धिमत्तेचा प्रश्न आहे.
मग हा माझ्या बुद्धिमत्तेचा प्रश्न आहे.
नको पटू दे, पण ज्या या युद्धाच्या ठिकाणी कुरुच्या समरांगणी आम्ही लढवय्या म्हणून उभे आहोत, तो देवाची बाजू घेऊनच इरावण बोलणार.
मग देवाच्या बाजूला जर तू लढत असशील तर मी सुद्धा माझ्या मनाचा उद्रेक आणि माझ्या मनाची सूड भावना सफल करण्यासाठीच झटणार.
मग तसं असेल तर माझाही नाही इलाज असेल.
मग माझाही नाही इलाज.
मग शतप्रती शाट्य पण या रणभूमीवर एकमेकांच्या वाणीद्वारे युद्ध, या युद्धात तूही मरत नाही, मी मरत नाही. मग यापुढे युद्ध होणार ते शस्त्राचं.
मग ठीक आहे, युद्धाचं आव्हान.
हा हा निसर्गरम्य ओटवणे गावात देव माझा रवळनाथ. निसर्गरम्य ओटवणे गावात देव माझा रवळनाथ. नाट्यपुष्प हे सादर करीतो महायोद्धा रावण. नाट्यपुष्प सादर करीतो महायोद्धा रावण. निसर्गरम्य ओटवणे गावात देव माझा रवळनाथ. निसर्गरम्य ओटवणे गावात देव माझा रवळनाथ. नाट्य पुष्प हे सादर करीतो महायोद्धा रावण. नाट्य पुष्प हे सादर करीतो महायोद्धा रावण. आहा, कार्यक्रमात तत्पर असते माझा झुकता झुक. कार्यक्रमात तत्पर असते माझा झुकता झुक. रसिक जनांचा आशिष घेतो नमितो चरणावर. रसिक जनांचा आशिष घेतो नमितो चरणावर. निसर्गरम्य ओटवणे गावात देव माझा रवळनाथ. नाट्य पुष्प हे सादर करीतो महायोद्धा रावण. आहा आहा.